श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर पाहूया आज आपण नामस्मरणाचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य काय आहे. नामस्मरण म्हणजे एखाद्या विशिष्ट नामाचं किंवा मंत्राचं सातत्यानं उच्चारण करणं. हे भारतीय संस्कृतीचं एक अतिशय प्राचीन आणि महत्त्वाचं अंग मानलं गेलं आहे. धार्मिक विधी म्हणून नव्हे, तर या क्रियेमागं एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्यसुद्धा लपलेलं आहे. नामस्मरण केवळ आपल्या मनाला शांती देत नाही, तर ते आपल्या संपूर्ण अस्तित्वावर सकारात्मक परिणाम हे घडवून आणत असतं. यामागं नेमकं रहस्य काय आहे? चला तर आपण याचाच उलगडा करूया. नामस्मरणाचा मुख्य आधार म्हणजे ध्वनी आणि कंपने आहेत. आधुनिक विज्ञानानं हे सिद्ध केलं आहे की या सृष्टीतील प्रत्येक गोष्ट ही कंपनाने बनलेली आहे. आपण जे बोलतो, आपण ऐकतो तो आवाज, अगदी आपले विचार आणि आपली भावना देखील सूक्ष्म स्वरूपाच्या कणांनी बनले आहे. जेव्हा आपण एखाद्या नामाने किंवा मंत्राने जप करतो, तेव्हा त्या शब्दाची विशिष्ट कंपने आपल्या शरीरात आणि सभोवतालच्या वातावरणात हे निर्माण होत असतात. तर त्याच्या मागं काय कारण आहे, वैज्ञानिक काय कारण आहे, हे आपण पाहूया. नामस्मरण करताना आपल्या मेंदूमध्ये विशिष्ट न्यूरल पाथवेज सक्रिय होतात. ओमसारखा मंत्र किंवा विशिष्ट मंत्र, जेव्हा आपण देवाचे नाव घेतो, ही विशिष्ट ध्वनी हे स्पंदने निर्माण करत असतात. या स्पंदनामुळे मेंदूतील लिबिक प्रणाली, लिबिक सिस्टीम, विशेषतः अग्निमंडल असताना अग्निमंडल आणि हिपोकॅम्पस या भागावर ते सकारात्मक परिणाम करत असतात. अग्निमंडलाला भीती आणि तणावाशी संबंधित अग्निमंडल आहे, तर हिपोकॅम्पस स्मरणशक्ती आणि भावना यांना ते नियंत्रित करतं. नामस्मरणामुळे अग्निमंडलाची क्रिया शांत होते, त्यामुळे तणाव आणि चिंतना हे आपली कमी होत असते. तर हृदयाच्या ठोक्यावर सुद्धा हे समतोल करत असतात. अनेक संशोधनांनी हे सुद्धा दर्शवलं आहे की नामस्मरणामुळे हृदयाच्या ठोक्यामधील विविधता एच आर व्ही सुधारते. एच आर व्ही हे आपल्या स्वायत्त मज्जासंस्थेचं कार्यक्षमतेचं एक महत्त्वाचं हे आहे, क्रिया आहे. उच्च एच आर व्ही उत्तम आरोग्य आणि तणावाचा सामना करण्याच्या क्षमतेशी ते संबंधित आहे. नामस्मरणामुळे पॅरासिम्पॅटिक मज्जासंस्थासुद्धा आपली सुधारते किंवा सक्रिय होते असं सांगितलं जातं, जी शांत आणि पचवा, रेस्ट ऑफ आणि डायजेस्ट प्रणाली म्हणून ओळखली जातेच. त्यामुळे शरीरातील तणावाची पातळी घटते आणि ती शरीर एकदम शांत होते.
हे सांगितलं जातं. नामस्मरण करताना नकळतपणे आपला श्वास अधिक लयबद्ध आणि नियंत्रित होतो. दीर्घ आणि खोल श्वासामुळे शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि कार्बन डायऑक्साईडची पातळी कमी होते, ज्यामुळे शरीरा ज्यामुळे शरीर शारीरिक आणि मानसिक आराम मिळतो. प्राणायाम आणि नामस्मरण यांचा एक अतूट संबंध आहे, कारण दोन्ही क्रिया ही श्वासाच्या नियंत्रणातून उत्पन्न होत असतात. प्राचीन संस्कृतीमध्ये ध्वनीचा उपचारात्मक वापर केला जातो. आधुनिक विज्ञानातही ध्वनी उपचार ही एक मान्यताप्राप्त उपचार पद्धती सांगितली आहे. विशिष्ट कंपने रोगग्रस्त पेशींना पूर्ववत करण्यास मदत करतात असं मानलं जातं. नामस्मरण करताना निर्माण होणारी कंपने आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतात आणि त्यांना ऊर्जावान बनवतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि आपलं आरोग्य हे चांगलं राहतं. आता हे नामस्मरण मन आणि विचारावर काय परिणाम करतं? जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा आपलं मन एकाग्र होतं, बाह्य विचारांची गर्दी कमी होते आणि मन शांत होतं. हे माइंडफुलनेसचा आधुनिक संकल्पनेशी दर्शवतं. वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित केल्यानं मन भूतकाळातील पश्चाताप आणि भविष्यातल्या चिंतातून मुक्त होत असतं. तर ह्याच्या मागं आध्यात्मिक दृष्टिकोन काय आहे, चला ते पाहूया. आध्यात्मिकदृष्ट्या प्रत्येक नामामध्ये एक विशिष्ट शक्ती आणि ऊर्जा सामावलेली असते. देवीचं नाव किंवा मंत्र ही केवळ अक्षरं नाहीत, तर त्या विशिष्ट देवतेच्या शक्तीचं ते प्रतीक आहे. नामस्मरण करून आपण त्या शक्तीशी एकरूप होतो. या क्रियेमुळे आपल्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि नकारात्मक ऊर्जा ऊर्जा ही दूर होत असते. नामस्मरणाने मन शुद्ध होतं. मनातील अशुद्ध विचार, वासना आणि विकार हळूहळू नाहीसे होतात. पंच पतंजली योगसूत्रामध्ये योगचित वृत्तिरोग ह्याच्यामध्ये पण सांगितलं आहे. म्हणजेच काय, रोगामुळे चित्तवृत्तीचा निरोध होतो. नामस्मरण हे चित्तवृत्ती निरोधकाचं एक प्रभावी साधन आहे. मनाची चंचलता कमी होते आणि ते एका ठिकाणी स्थिर होते, हे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे. नामस्मरणाचा अंतिम उद्देश ना आत्मसाक्षात्कार किंवा ईश्वरी अनुभव प्राप्त करणे हा असतो. नामस्मरणामुळे बाह्य जगापासून लक्ष काढून अंतर्मुख होण्याची प्रक्रियाही सुरू होते. जसा एखाद्या नदीचा प्रवाह समुद्राला मिळतो, त्याचप्रमाणे नामस्मरणाच्या माध्यमातून जीव शिवतत्वात विलीन होतो, अशी आध्यात्मिक कारणं आहे. यामुळे आपल्या कर्माची शुद्धी आणि मोक्षसुद्धा मिळतो. अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये असं मानलं जातं की नामस्मरणामुळे आपल्या कर्माची शुद्धी होते, पूर्वजन्मीच्या किंवा या जन्मातील पापाचा क्षय होतो आणि मोक्ष मा प्राप्तीचा मार्ग सुकर होतो. ही केवळ धार्मिक समजूत नसून नामस्मरणाने मानसिक स्तरावर घडणारे बदल व्यक्तीला सकारात्मक कृती करण्यास प्रवृत्त करतात, ज्यामुळे साहजिकच चांगल्या कर्माची निर्मिती होते, हे तुम्ही लक्षात घ्या. नामस्मरणासाठी श्रद्धा आणि भक्ती आवश्यक आहे. आपण ज्या नावाने जप करतो त्याविषयी आदर आणि विश्वास असल्यास त्याचे परिणाम अधिक तीव्रतेने जाणवत असतात. श्रद्धा ही एक मानसिक शक्ती आहे जी आपल्याला अवघड परिस्थितीतही सकारात्मक राहण्याची प्रेरणा देते, हे लक्ष. आता नामस्मरणाचे फायदे काय ते पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तात्काळ दिसणारा लाभ. नामस्मरणाने कोर्टिसोलसारख्या स्ट्रेस हार्मोन्सची पातळीही कमी होते, म्हणजे तणाव कमी होतो. मन शांत झाल्यामुळं निद्रानाश असलेल्या व्यक्तींना चांगल्या झोपेचा अनुभव येतो. एकाग्रता आणि स्मरणशक्तीत वाढ होते. सातत्याने नामस्मरण केल्यानं मन एकाग्र होतो आणि निर्णय घ्यायची क्षमता सुधारते. विद्यार्थ्यांसाठी हे अत्यंत फायदेशीर ठरू शकतं, हे लक्षात घ्या. आपलं तसेच नकारात्मक विचारापासून मुक्ती मिळते. मन शांत झाल्याने नकारात्मक विचार आपोआप दूर होतात आणि सकारात्मक विचार वाढतात. नातेसंबंधामुळे सुधारणा होते. आंतरिक शांतीमुळे व्यक्ती अधिक शांत आणि प्रेमळ होतो, ज्यामुळे इतरांशी आपले संबंध सुधारत असतात. आपला आत्मविश्वास वाढतो. जेव्हा आपल्याला आंतरिक शक्तीचा अनुभव येतो तेव्हा आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील आव्हानांना समोर जाण्याची क्षमतासुद्धा वाढत असते, हे लक्षात घ्यावा. तर ह्याच्यातून काय लक्षात घ्यायचं की नामस्मरण हे केवळ एक आध्यात्मिक कर्म नाही, तर ते एक परिपूर्ण विज्ञान आहे. ध्वनी, कंपने, मानसिक एकाग्रता आणि आध्यात्मिक ऊर्जेच्या संयोगाने हे आपल्याला जीवनातील आमूलाग्र बदल घडवून आणण्याचं काम हे नामस्मरण करण्यात करतं, हे तुम्ही लक्षात नक्कीच ठेवलं पाहिजे. वैज्ञानिकदृष्ट्या ते आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला बळकट करत असतात. जर आध्यात्मिकदृष्ट्या ते आपल्याला आपल्या आत्म्याशी आणि ईश्वराशी शक्तीशी जोडून ठेवण्याचं काम करतं. नामस्मरणाचे फायदे मिळवण्यासाठी कोणत्याही विशिष्ट धर्माची किंवा पंथाची अट नाही. तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार आणि सोयीनुसार कोणत्याही नावाने किंवा मंत्राने जप करू शकता. गरज आहे ती फक्त नियमितता, श्रद्धा आणि आंतरिक इच्छाशक्तीची. हे रहस्य समजून घेतल्यास नामस्मरण हे आपल्या जीवनातील एक अविभाज्य आणि अत्यंत महत्त्वाचं अंग बनेल, यात शंका नाही. त्यामुळं नामस्मरण हे तुम्ही मनातून आणि श्रद्धेनं घ्या. मग ते तू तुमच्या कुठल्याही आराध्यतेचं असू द्या किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करू शकता. असं नाही की तुम्ही या या देवतेचंच नाव घ्या. तुमच्या इष्टदेवतेचं नाव घ्या आणि पूर्ण श्रद्धेनं घ्या. बघा, नामस्मरणात एवढी ताकद आहे की ती तुम्हाला कुठल्याही संकटापासून नक्कीच मुक्त करेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.